मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Sayali कल्पना झालेली असते. तर Arjun कल्पनाला सांगणार असतो की आम्ही बाळाचं प्लॅनिंग नाही करत आहोत, परंतु Arjun ला आता बोलताच येत नसतं. Sayali आता अगदी लाडातच येऊन विचारत असते, Arjun बाळा बोल ना, तुला काही बोलायचं आहे का? त्यावेळी तो तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा Sayali म्हणते, बोल हा पटकन Arjun, नाहीतर मला खूप कामं आहेत, मी जाते. Arjun म्हणतो, मम्मा ते काय आहे ना बाळ, असं म्हणून तो थांबतो. त्यावेळी Sayali आता कल्पनाची सेम टू सेम ॲक्टिंग करत, बाळाचं काय? Arjun विचारतो, मम्मा तुला आमचं बाळ हवं आहे ना, म्हणजे आम्हाला बाळ व्हावं असं तुला वाटतं ना? त्यावेळी हसतच आता Sayali कल्पनाची ॲक्टिंग करत म्हणते, हो हवंय ना. तेव्हा Arjun म्हणतो, हो होईल ना बाळ, नक्कीच होईल. तेव्हा Sayali आता म्हणते, सर असं टेन्शनमध्ये येऊन तुम्ही आईला सांगणार आहात का? तेव्हा Arjun म्हणतो, I am sorry Missus Sayali, परंतु मला हे नाही जमणार, आता मी मम्मा होतो आणि तुम्ही रिहर्सल करा. त्यावेळी Sayali म्हणते, मी करू असं कसं शक्य आहे? Arjun म्हणतो की तुम्हीच मम्माला व्यवस्थित समजावून सांगू शकाल की आपण बाळाचं प्लॅनिंग नाही करत आहोत, मला ना भीतीच वाटते जरा. आता Arjun म्हणतो, मी मम्मा होतो आणि तुम्ही Sayali व्हा. तेव्हा Sayali आपली गप्पा बसते. मग Arjun विचारतो, बोल Sayali बाळा, काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा Sayali आता बोलताना खूपच गडबडते, कारण ती असं भासवत असते स्वतःला की समोर कल्पना आहे. तेव्हा ती हो नाही करत असते. तर Arjun म्हणतो, बोल ना Sayali बाळा, अगं लाजतेस काय, बोल पटकन. तेव्हा Sayali आता गोंधळूनच बोलते, खरं तर आई मी इडलीचं पीठ भिजत घालायला आले होते, तू साबुदाणाच भिजत घातला, असं म्हणून ती डोक्यालाच हात लावते. तेव्हा Arjun म्हणतो, हॉट मिसेस Sayali, तुम्ही तरी रिहर्सल करा ना, मम्माला तुम्हीच समजावून सांगू शकता. आता हे रिहर्सल वगैरे जाऊ द्यात, संध्याकाळी पाहू काय होतं ते, मला आता आवरू देत आणि जाऊ देत, असं म्हणून तो आता लगेच आवरायला घेतो. तर दुसरीकडे सर्वजण आता डेड बॉडीजवळ आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, Raviraj सर सॉरी, हा पेपरवर्क व्हायला जरा वेळच लागला, असं म्हणून ते आता त्याची माफी मागून लगेच प्रतिमाचा चेहरा दाखवतात. तेव्हा आता सर्वजण अगोदर नाकाला हात लावतात, कारण त्या बॉडीचा खूप वास येत असतो. त्याचवेळी आता Raviraj म्हणतो, या बाईचं चेहरा किती विद्रूप झाला आहे, समजतंय का नक्की कोण आहे ते? Suman आता पटकन म्हणते की मी तुम्हाला म्हटलं होतं ना Raviraj भाऊजी की आपल्या प्रतिमा वहिनी नाही आहेत त्या म्हणून. तेव्हा आता रागातच नागराज म्हणतो, गप्प बस Suman, तुला कोण मध्ये बोलायला सांगतंय? आता प्रिया ही मुद्दामच विचारते, तुम्हाला कसं माहीत की ही माझ्या आईचीच डेड बॉडी आहे? तेव्हा आता ह्या सर्व वस्तू ह्या डेड बॉडीजवळ सापडल्या होत्या असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात आणि लॉकेट वगैरे सगळं काही प्रियाकडे देतात. प्रिया आता ते लॉकेट पाहते, Suman ते हातात घेते आणि म्हणते, भाऊजी हे लॉकेट तर आपल्या प्रतिमा वहिनीचंच आहे, असं म्हणून ती आता खूपच रडू लागते. तेव्हा प्रिया आता लगेच रडत म्हणते की मी तर कमनशिबी आहे, आईचं प्रेम माझ्या नशिबातच नाही. आता प्रिया ही मनातल्या मनात म्हणते की प्रतिमा गुड बाय टाटा असं म्हणून ती आता गालातल्या गालात हसते आणि नागराजकडे पाहते. तर Suman आणि Raviraj दोघेही खूपच रडत असतात. इकडे घरातील सर्वजण आता Arjun एकदा कधी येतो याची वाट पाहत असतात. Arjun हा सर्वांना नक्की काय गुड न्यूज देणार या विचाराने सर्वजण Arjun च्या वाटेकडे डोळे लावून बसलेले असतात. पूर्णा आजी म्हणतात कधी एकदा Arjun येतोय ना असं झालंय मला. मग आता कल्पना म्हणते मी तर पेढेसुद्धा मागवून ठेवले आहेत. तर विमल म्हणते जे पेढे आहेत ना ते मी किचनमध्ये व्यवस्थित झाकून ठेवलेत, बाहेर काढूनच ठेवलेत म्हणजे पटकन द्यायला सर्वांना. तेव्हा अस्मिता विचारते नक्की काय आहे गुड न्यूज, आता Arjun येईपर्यंत अशी वाट पाहत बसायचं का? कल्पना म्हणते हो, मग तो चांगली गुड न्यूज देणार म्हटल्यावर वाट तर पाहावीच लागणार की नाही, असं म्हणून ती तो विषयच टाळते. तर दुसरीकडे आता Raviraj हा प्रतिमाच्या फोटोसमोर उभा असतो, Suman देखील त्याच्यासोबतच असते. मग नाटकी करून प्रिया तेथे जाते. अहो बाबा हे काय होऊन बसलं, मला तर अजूनही वाटत नाही की माझी आई मला सोडून गेली आहे. तर माझ्या आईसाठी आता देवाशी लढणार आहे, देवाशी लढणार आहे जेणेकरून मी सिद्ध करू शकेन की ती माझी आई नव्हतीच, असं म्हणून प्रिया आता खूपच इमोशनल होण्याचं नाटक करते. त्यावेळी Raviraj आता प्रियाकडे पाहतच राहतो आणि म्हणतो अगं तन्वी, तू दुःखाच्या आवेगामध्ये काय बोलून गेली तुझंच तुला समजलं नाही. अगं आता ती तुझी आई नव्हती हे फक्त तूच सिद्ध करू शकतेस. म्हणजे त्या बाईच्या आसपास ज्या वस्तू होत्या ते पुरेसे पुरावे नाही आहेत. आपण दोघींची डी एन ए टेस्ट करून घेऊयात म्हणजे सर्व काही सिद्ध होईल. आता प्रिया आणि नागराजला मोठा धक्काच बसतो. दुसरीकडे Sayali आता विचार करत असते अजूनही हे आलेले नाही आहेत, काय करावं कळत पण नाही. कारण मागच्या वेळी आईंना जेव्हा समजलं होतं की मी प्रेग्नेंट नाही आहे तेव्हा त्यांना खरंच खूप त्रास झाला होता आणि आत्ताही असाच त्रास झाला तर मग काय करायचं हाच विचार Sayali आता सतत करत असते. आणि यांना किती यायला उशीर झाला आहे, अजून का आले नसतील हाही प्रश्न तिला पडतो. म्हणूनच ती आता लगेच Arjun ला कॉल करते. Arjun आता बाहेर तेथे आलेला असतो, तो गाडीतून खाली उतरतो, तेवढ्यातच त्याला Sayali चा कॉल येतो. तेव्हा तो विचारतो बोला ना काय म्हणताय. मग आता Sayali म्हणते अहो किती वेळ, सर्वजण तुमची वाट पाहत आहेत आणि किती उशीर केला तुम्ही यायला. मग आता Arjun म्हणतो आलोय, इथे आपल्या घराच्या बाहेरच आहे, असं म्हणून तो तिला विचारतो बरं तुम्ही रिहर्सल केली का, आईला नक्की काय सांगायचं ते. तेव्हा ती म्हणते की नाही, काहीच कळत नाही नक्की काय करावं ते. आणि मागच्या वेळी काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे ना, आईंना चक्कर वगैरे आली होती, मग मी तरी काय करणार आता, तुम्हीच सांगा बरं. Arjun म्हणतो बरं ठीक आहे, जास्त पॅनिक अजिबात व्हायचं नाही, मी जे काही बोलतोय ना त्याला होला हो करायचं, ठीक आहे ना आता. तेव्हा Sayali म्हणते हो ठीक आहे.
बरं तुम्ही लवकर खाली या असं Arjun म्हणतो. तेव्हा Sayali ठीक आहे असं म्हणते आणि लगेच खाली जायला निघते. मग Arjun देखील घरात यायला निघतो. तर दुसरीकडे आता Raviraj हट्टच करून राहतो की डी एन ए टेस्ट या बॉडीची होणारच. तेव्हा नागराज आता रागातच प्रियाकडे पाहत म्हणतो, हिला कुणी माती खायला सांगितली होती काय माहीत, आता डी एन ए टेस्ट केल्यानंतर काय होईल असं म्हणून आता तो प्रियाकडे रागात पाहतो. तेव्हा आता प्रिया म्हणते, बाबा खरंच डी एन ए टेस्ट करायची का? मग Raviraj म्हणतो, हो करावी तर लागेलच असं म्हणून आता तो डी एन ए टेस्ट करण्याचं ठरवतो. आता प्रिया ही मनातल्या मनात विचार करते की मी उगीच असं बोलून माती खाल्ली आहे, आता हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करावा ना कळतच नाही. मग आता ती रविराजला म्हणते, बाबा अहो डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येण्यासाठी चार पाच दिवस तर नक्कीच लागतील. तेव्हा तो म्हणतो, चार पाच दिवस नाही, चोवीस तासात रिपोर्ट येतात, मी लगेच आता लॅबला कॉल करतो असं म्हणून तो आता लगेच कॉल करत असतो. तेव्हा नागराज आता खूपच रागात प्रियाकडे पाहत असतो. तेव्हा प्रियाची मात्र आता बोलतीच बंद झालेली असते. तर दुसरीकडे Arjun ची घरातील सर्वजण वाट पाहत असतात. त्याचवेळी आता पूर्ण आजी म्हणतात, अश्विन अरे Arjun ला कॉल करून पहा ना एकदा बाळा. मग आता ठीक आहे असं तो म्हणतो. तेव्हा आता मला एवढी झोप आली आहे तरीही Arjun का आला नसेल, नाहीतर मी झोपायला जाईल हा, असं आता अस्मिता म्हणते. तेव्हा आता सर्वजण म्हणतात, हे पहा आलाय Arjun. समोर Arjun ला पाहता सर्वजण खूपच खुश होतात आणि त्याचबरोबर सर्वजण त्याला ओरडतात की काय रे किती उशीर Arjun. Sayali देखील तेवढ्यात तेथे आलेली असते, त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. तेव्हा घरातील सर्वजण आता Arjun ला म्हणतात की सांग रे बाबा काय सांगायचं होतं. तेव्हा Arjun म्हणतो की हो काहीतरी सांगायचंय, मधुभाऊंची केस आता लवकरात लवकर संपेल ना, मग आता मला Sayali ची मदत लागेल. तेव्हा हे ऐकताच आता Sayali फक्त हो असं म्हणते, कारण Arjun ने तिला सांगितलेलं असतं मी जे काही बोलेन ना त्याला फक्त हो असं म्हणायचं. तेव्हा कल्पना आता लाजत असते, कारण कल्पनाला असं वाटतं, तिचा गैरसमज होतो की Arjun Sayali बाळाचं प्लॅनिंग करतायत हे सांगण्यासाठी थोडे लाजत असतील म्हणून ती आता गालातल्या गालात हसत असते. तेव्हा अस्मिता मात्र जोरात ओरडते, काय रे हे सांगण्यासाठी तू आम्हाला एवढा वेळ इथे बसवलं का? तेव्हा Arjun म्हणतो, हो अगं मग त्यासाठी Sayali ला तिकडे ऑफिसमध्ये सुद्धा यावं लागेल ना, मला आता Sayali ची मदत देखील लागेल. आम्हाला हे सिद्ध करायचं आहे ना की साक्षीनेच तो विलासचा खून केला होता. त्यावेळी आता अस्मिता खूपच चिडते. तर अश्विन डोक्याला हात लावतो, पूर्ण आजी तर हातच जोडतात आणि विमल मात्र हसत असते. दोघांना हे सांगायचं होतं आम्हाला. दुसरीकडे प्रिया म्हणते, हे डी एन ए टेस्टचं खूळ या Raviraj किल्लेदाराच्या डोक्यात आलंच कुठून?
तेव्हा तो हाडाचा वकील आहे म्हटल्यावर एवढं तर होणारच. आता नागराज म्हणतो. त्यावेळी आता प्रिया म्हणते आता करायचं काय? मग आता आपल्याकडे चोवीस तास आहे, तू काळजी करू नकोस, कारण की चोवीस तासामध्ये काहीही होऊ शकतं. आता आपण काय करूयात, आपण त्या सुनीताला म्हणजे तू ज्या नर्सला पैसे चारले होते ना तिला अजून पैसे चारूयात आणि तिच्याकडूनच काहीतरी करून घेऊयात, चालेल ना? तू काळजी करू नको मात्र. तेव्हा ठीक आहे असं प्रिया म्हणते. इकडे आता Arjun म्हणतो आम्हाला एवढंच सांगायचं होतं. पूर्णाजी आता डोक्यालाच हात लावतात. तेव्हा त्या म्हणतात यासाठी एवढा वेळ तुम्ही आम्हाला जागं ठेवलं. तेव्हा आता Sayali म्हणते हो. मग आता Arjun म्हणतो हो एवढंच काम होतं आमचं. अस्मिता म्हणते तुम्हाला यासाठी परमिशन हवी होती का Sayali ऑफिसला जावी यासाठी? अरे तसंही गावभर रोमांस करत तुम्ही फिरताच ना, मग त्यात काय एवढं अवघड होतं? सर्वांना इथे जागत ठेवायची काही गरज होती का? अस्मिता, पूर्णा आजी आणि विमल या तिघीही तेथून जातात. हा अश्विन आता हसतच Arjun जवळ जातो आणि म्हणतो तुझ्या या केससाठी तुला खूप खूप शुभेच्छा, जोरदार तयारी करा आता, असं म्हणून तो Arjun ला मिठी मारतो. तर Sayali ला ते खूप विचित्रसारखं वाटतं. मग आता कल्पना हसतच पुढे येते आणि विचारते काय रे हेच सांगायचं होतं ना तुम्हाला? तेव्हा Arjun म्हणतो हो मम्मा, दुसरं काय असणार? कल्पना म्हणते दुसरं काही सांगायचं असेल ना तरीही आम्ही ऐकून घेऊ. मग आता तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल ना जा, Arjun जा तू फ्रेश हो, Sayali तू जा त्याच्याबरोबर, असं कल्पना म्हणते. तर ते दोघेही तेथून जातात. तेव्हा प्रिया म्हणते आता काहीतरी प्लॅन करायलाच हवा, असं म्हणून ती नागराजला सांगते की आपण एक काम करायचं का, आपण आता म्हातारीला कॉल करूयात आणि तिला याबद्दल सांगूयात की प्रतिमा ही गेली आहे, म्हणजे Raviraj किल्लेदाराला कसं एंगेज ठेवता येईल आणि आपण लगेच दुसरीकडे जाऊन ते रिपोर्ट मॅनेज करता येतील, चालेल ना? तेव्हा आता नागराज म्हणतो एकदम बेस्ट आयडिया आहे, तुझं डोकं तर खूप सुपर आहे गं. म्हणून तो आता म्हणतो रडारड होऊनच जाऊ दे एकदाची, आपण आता सर्वांना कॉल करूयात सुभेदारांकडील आणि सर्वांना सांगूयात प्रतिमाबद्दल. तेव्हा ठीक आहे असं प्रिया आता म्हणते आणि लगेच कॉल करणार असते. तेवढ्यातच Raviraj तिला आवाज देतो की तन्वी इकडे ये गं बेटा लवकर. मग आता प्रिया रागातच म्हणते हा किल्लेदार ना माझ्या डोक्यावरच बसलाय, असं म्हणून ती तनतन करतच आता तेथून जाते. Arjun हा रूममध्ये अगदी रिलॅक्स बसलेला असतो. तेव्हा Sayali म्हणते की तुम्ही असं शांत बसणार आहात का? मी नाही बसणार अशी शांत. Arjun म्हणतो मग काय करायचं? Sayali म्हणते मी आईंना आत्ताच्या आत्ता जाऊन सांगणार आहे की आम्ही बाळाचा काही विचार नाही करत आहोत म्हणून. Arjun म्हणतो असं कसं करून चालेल, मी काय म्हणतो ते ऐका. Sayali म्हणते काय ऐकू तुमचं? मग आता Arjun म्हणतो पण असं मम्माला काहीच सांगूयात नको, कारण की मम्माला जर सांगितलं तर तिला खूप टेन्शन येईल, म्हणून आपण एकदम शांत राहूयात. मी गेल्या वेळी कसं होतं माहिती आहे का, मम्माला खरंच वाटलं होतं की तुम्ही प्रेग्नेंट होतात, परंतु आता फक्त आपण प्लॅनिंग करतोय असं माहिती आहे ना, म्हणून म्हटलं. तेव्हा Sayali आता खूपच भडकते आणि म्हणते मागच्या वेळीसारखं मी आईंबरोबर अजिबात खोटं बोलू शकत नाही.
मी आता खरं काय ते सांगणार म्हणजे सांगणारच. आता Sayali प्रचंड चिडलेली असते तर Arjun हा म्हणतो जरा सबुरीने घ्या, तरीही Sayali ऐकत नसते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पूर्णाजी ह्या जप करत असतात, तेवढ्यातच त्यांची माळ तुटते, त्या प्रचंड घाबरतात, कल्पनाला आवाज देतात. कल्पना तेथे येते, त्या पाठोपाठ Arjun आणि Sayali देखील येतात आणि विचारतात काय झालं. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात माझी जप करताना माळच तुटली, आपल्या घरावर नक्कीच काहीतरी संकट येणार आहे. तेव्हा सर्वजण खूपच घाबरतात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.